औंढा नागनाथ तालुक्यातील माथा सुकापूर येथे सायंकाळी 4:30च्या सुमारास प्रचंड चक्रीवादळाने अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेल्याने पत्रावरील दगड खाली पडून जखमी झालेल्या नागरिकांची हिंगोली शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभाचे आमदार संतोष बांगर यांनी 22 मे बुधवार रोजी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान माथा सुकापूर येथे घरोघरी भेट देत चक्रीवादळाने जखमी झालेल्या गरजू गरीब जखमींना उपचारासाठी आर्थिक मदत केली. तसेच प्रशासनास तातडीने पंचनामे करा अशा सूचना देखील दिल्या.
80-80 वर्षाच्या आजे म्हातारे आहेत, 80-80 वर्षाचे म्हातारे आहेत, यांना सुद्धा तुम्हाला सांगतो की कुणाच्या पायाला दुखापत झाली, कुणाचा हात फ्रॅक्चर झाला, तर कुणाचा पाय फ्रॅक्चर झाला, तर कुणाच्या डोक्यामध्ये गोटा पडला, छोट्या छोट्या मुलाला सुद्धा मार लागलाय. आणि पत्र तर तुम्हाला सांगतो की घरावरती राहिलेच नाही, घरावरती झाडंसुद्धा कोसळलेले आहेत, गाड्यासुद्धा तुटल्या आहेत. अनेक नुकसान तुम्हाला सांगतो की गावामध्ये झालेलं आहे. आज या ठिकाणी सकाळी 8 वाजल्यापासून माता असल, सुकापूर असल, येळीफाटा असल, या ठिकाणी तुम्हाला सांगतो की भेटी देऊन जे वस्तुस्थिती गोरगरीब लोक आहेत त्यांना खाण्याची सुद्धा व्यवस्था नाही, त्यांचा माल भिजला आहे, गहू भिजले, ज्वारी भिजली, सोयाबीन भिजले आणि दवाखान्यात सुद्धा जाण्याची त्यांची व्यवस्था नाही. अशा लोकांना तुम्हाला सांगतो की शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना फुल न फुलाची मदत या ठिकाणी आमच्या वतीनं करण्यात आलेली आहे. बऱ्याच लोकांचे घरावरचे पत्रसुद्धा सापडले नाहीत, अशा लोकांना सुद्धा पत्रांसाठी फुल न फुलाची पाकळी देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. शासनाचे SDM असतील, तहसीलदार असतील, नायब तहसीलदार असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असेल, ही टीमसुद्धा सकाळपासून तुम्हाला सांगतो की गावागावामध्ये जाऊन पंचनामे करण्यात आलेले आहेत. शासनाने सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदेला सुद्धा ही बाब कळालेली आहे. त्यांनी सुद्धा आदेश दिलेत की सर्व गोरगरीब लोकांचे पंचनामे करून त्यांना त्याचा मोबदला भेटावा अशी आम्ही विनंती.